नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे. बातमी मागची बातमी या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. आज एका महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत की आपला जो शेजारी पाकिस्तान आणि पाकिस्तानच्या पलीकडे अफगाणिस्तान, या दोघांमध्ये जवळजवळ युद्धजन्य परिस्थिती चालू झालेली आहे. तर पाकिस्तानची अवस्था खूप वाईट झालेली आहे. स्वतःला अतिशय ताकदवान समजणारा पाकिस्तान भारताशी टक्कर घेऊ शकणार की ज्याच्याकडे विमान दळ नाही, अशा साध्या अफगाणी तालिबानीसमोर त्याने शरणागती पत्करलेली आहे. तालिबान जे आहेत अफगाणिस्तानामधले ते अतिशय लढाऊ आहेत. त्यांनी रशियाने जेव्हा अफगाणिस्तानवर कब्जा केला तेव्हा त्यांनासुद्धा पळवून लावलं. अमेरिकेने ताबा घेतला, वीस वर्ष तिथं होतं तरी त्यांना त्यांनी पळवून लावलं. म्हणजे कोणालाही ते जुमानत नाही, अतिशय लढाऊ वृत्तीचे लोक आहेत. आणि हे तालिबानांना जे मोठं केलं ते पाकिस्ताननेच केलं. जेव्हा रशियाने पाकि अफगाणिस्तानचा कब्जा घेतला तेव्हा अमेरिकेच्या मदतीने पाकिस्तानने तालिबानी लोकांना शस्त्र पुरवली, ट्रेनिंग दिला. जेव्हा अमेरिकेने ताबा घेतला तेव्हा त्यांनी अमेरिकेशी खोटं बोलले, पण तालिबानी लोकांना आश्रय दिला होता. आणि मग जेव्हा अमेरिका ता अफगाणिस्तान सोडून गेलं तेव्हा त्यांना असं वाटत होतं की बा आता अफगाणिस्तान म्हणजे आपली जहागीर झाली, आपण अफगाणिस्तानच्या तालिबानांच्या मदतीने भारताला भरपूर त्रास देऊ, तिथं अतिरेकी पाठवू, काश्मीरचा प्रश्न अजून पेटवू. पण नेमकं झालं उलटं की अभि अफगाणी लोक स्वा स्वाभिमानी आहेत आणि त्यांनी त्या पाकिस्तानचं गुलाम होण्याचं नाकारलं. खैबर पख्तूनख्वा हा अफगाणिस पाकिस्तानचा एक भाग आहे, अफगाणिस्तानला लागून आहे. आता त्याचं नावच पख्तूनवा असं आहे, म्हणजे पख्तून लोक तिथं राहतात. अफगाणिस्तानमध्ये सुद्धा पख्तून लोकच राहतात. त्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं की हे खैबर पख्तूनवा हा आमचा भाग आहे. पूर्वी ब्रिटिशांच्या काळामध्ये डुरंड रेषा म्हणून तिथं आखली गेली की बा ह्या अफगाणिस्तान पलीकडे राहील, अलीकडे भारत राहील. म्हणजे पूर्वी पाकिस्तान भारतात होतं, पण ती रेषा मात्र अफगाणिस्तान लोकांना माया मान्य नाही. त्याच्यामुळं खैबर पख्तूनवामध्ये अफगाण वंशाचे लोक राहतात आणि त्यांना अफगाणिस्तानबद्दल प्रेम आहे, अफगाणिस्तानला सुद्धा खैबर पख्तूनवाबद्दल प्रेम आहे. तहरीके Taliban Pakistan, T T P, Tehreek Taliban Pakistan हा पाकिस्तानमधलंच एक अतिरेकी संघटना आहे, पण ती खैबर पख्तूनवामध्ये कार्यरत असते. तर पाकिस्तानने पहिल्यांदा त्यांना पोचलं, पण ते उलटले आणि त्यांनी पाकिस्तानवरच जाळपोळ करायला सुरुवात केली, बॉम्बस्फोट करायला सुरुवात केली. तर आत्ता एक चार दिवसापूर्वी एका मशिदीमध्ये बॉम्बस्फोट केला, जवळजवळ दोनशे लोक मारले गेले. त्याच्या आधीसुद्धा अनेक ठिकाणी या टी टी पीने म्हणजे तहरीके तालिबान पाकिस्तानने बॉम्बस्फोट केलेले आहेत आणि पाकिस्तानला सळो की पळो करून सोडलेला आहे. तहरीके तालिबान पाकिस्तानने तर त्या पाकिस्तानचा जो फील्ड मार्शल आहे आसिम मुनीर याला उघड चॅलेंज दिले की तू खऱ्या आईचं दूध पिला असेल तर बाहेर आहे, खरा मर्द असेल तर बाहेर आहे, सो आमच्यासमोर लढ, तुझे तुकडे तुकडे आम्ही करू. तितकी जाहीर वल्गना त्या टी टी पीने केले, पण मुनीर काही करू शकत नाही, तो लपून बसलेला आहे. आणि मग त्यांनी पाकिस्तानने काय केलं की त्यांच्या विमान दलामार्फत खैबर पख्तूनख्वामधल्या तहरीके तालिबानवर बॉम्बवर्षाव केला, अफगाणिस्तानमध्ये काबूलवर हल्ला केला, काबूलवर बॉम्बवर्षाव केला किंवा तिथं हे टी टी पीचे लोक लपलेले असतात. मग आता त्याचा परिणाम त्याला वाटलं की हे घाबरतील, आपल्या त्यांच्याकडे विमानतळ नाही, आपण विमानातून हल्ला केला एअर स्ट्राईक भारतासारखा आणि मग ते अफगाणिस्तान घाबरेल. मग प्रयत्न झाला उलटा की अफगाणिस्तानातल्या तालिबाननी आणि पाकिस्तानमधल्या तहरीके तालिबान पाकिस्तान दोघांनी मिळून, अफगाणिस्तान आणि तहरीके तालिबान पाकिस्तान दोघांनी मिळून पाकिस्तानवर हल्ला केलेला आहे. त्यांचे सैनिक त्यांनी मारून टाकलेत, काही सैनिकांचे कपडे काढून त्यांना भोंगळे फिरवले, काहींना पकडून पोलीस म्हणून ते घेऊन गेले कैदी म्हणून. त्याच्यामुळे पाकिस्तानची सगळीकडे नाचक्की मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. तरी भारत अजून शांतच आहे, म्हणजे भारताचा कारवाईचा तर काही प्रश्न नाही. भारताने जर नुसतं सैन्य पाठवतो म्हटलं तरी पाकिस्तानची चड्डी पिवळी होऊन जाईल इतकी अवस्था सध्या त्यांची वाईट आहे. हे तालिबान आणि अफगाणी तालिबान आणि तहरीके तालिबान यांनी पाकिस्तानला धडा शिकवायला सुरुवात केली. अनेक म्हणजे पै खैबर पख्तूनख्वामधल्या चौक्या त्यांनी ताब्यामध्ये घेतल्या, तिथले सैन्य पळून गेलं, त्याचे व्हिडिओ जारी केले, सैनिकांचे कपडे काढून त्यांना भोंगळ करून फिरवलं, त्याचे व्हिडिओ जारी केले. पाकिस्तानी सैन्य अक्षरशः हात जोडून माफी मागता, आम्ही परत जातो, आम्ही परत येणार नाही. आणि <clears throat> पाकिस्तानमधले सैन्य आता बलुचिस्तानमध्ये किंवा खैबर पख्तूनख्वामध्ये जायला तयार नाही.
पाकिस्तानमध्ये सिंध, बलुचिस्तान, खैबर पख्तूनख्वा हे तीन राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उठाव सुरू झालेला आहे. बलुचिस्तानमध्ये तर पाकिस्तानी लोकांना यायलाच बंदी आहे. तिथं बलुचिस्तान लिबरल आर्मी जी आहे, लिबरेशन आर्मी, त्यांचंच राज्य चालतं. तिथं एकदा बस भरून सैन्य पाठवलं, ते सगळी बसच ते सैन्यामधले चाळीसचे चाळीस लोक त्यांनी मारून टाकले, ती बस पेटून दिली. चिनी लोकांना तिथं गदर जे बंदर आहे तर तिथं काम करणाऱ्या चिनी इंजिनियरला पण त्यांनी मारलं, त्याच्यामुळे चिनी लोक पण निघून गेले. त्यांना संरक्षण देण्याचं पाकिस्तानने मान्य केलं तर ते त्यांना संरक्षण देता येत नाही. त्याच्यामुळे चीननीसुद्धा आपला जो प्रोजेक्ट आहे China Pakistan economic corridor C P E C तो जवळजवळ बंद केलेला आहे. जवळजवळ सत्तर अब्ज डॉलर त्याच्यावर त्यांनी खर्च केले, ते सगळे वाया गेले. पण त्यांनी काय केलं, हे पाकिस्तानला कर्ज म्हणून दाखवलं. त्याच्यामुळे ते आता पाकिस्तानला सांगतात की आमचे सत्तर अब्ज डॉलर परत करा, नाहीतर मग गदर बंदर आम्हाला तुम्ही मिळवून द्या. आणि पाकिस्तानला ते काही शक्य होत नाही. पाकिस्तानची अवस्था एवढी वाईट आहे की आता नुकतंच एका अमेरिकेतल्या सी आय एचा जो पूर्वी अधिकारी होता त्यांनी असं जाहीर केलं, म्हणजे आई आत्मवृत्तामध्ये सांगितलं की परवेज मुशर्रफ जेव्हा पाकिस्तानचे अध्यक्ष होते तेव्हा त्याने पाकिस्तानची जी अणुबॉम्ब आहेत किंवा काय शंभर दोनशे अणुबॉम्ब असतील ते सगळे अमेरिकेला विकून टाकले. त्याची जी कंट्रोल सिस्टीम आहे ती सगळी अमेरिकेच्या ताब्यात दिली. त्याच्या बदल्यात त्यांनी करोडो अब्ज डॉलर पाक अमेरिकेकडून घेतले आणि तो पाकिस्तानमधून पळून गेला. तीच गोष्ट आता आसिफ मुनीर करतात की त्यांनी अमेरिकेबरोबर करार केला की आम्ही तुम्हाला विमानतळ देऊ. म्हणजे तिथलं जे नूर खान म्हणून विमानतळ होता की ज्याच्यावर भारताने हल्ला केल्यामुळं तिथं तिथं जे अणुबॉम्ब ठेवले होते त्यांचे स्फोट झाले, तिथं जवळजवळ भूकंपासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. मग आता ते लक्षात आले लोकांचे की ते पाकिस्तानचे अणुबॉम्ब नव्हते, ते अमेरिकेचेच होते. संपूर्ण नूर खान विमानतळ जो आहे हा अमेरिकन सैनिकांच्या ताब्यात होता. भारताने त्याच्यावर हल्ला केल्यामुळं अमेरिकेची पण नाचक्की झालेली आहे.
आता आसिफ मुनीरसुद्धा पैसे घेऊन लंडनला पळून जाण्याच्या बेतामध्ये आहे. शेख जेव्हा नवाब शरीफांनी भरपूर पैसे कमवले ते अमेरिकेत पळून गेले. आता त्यांचे भाऊ जे आहे शहबाज नरेश शरीफ हे सुद्धा अमेरिकेकडून पैसे घेऊन पळून जाण्याच्या तयारीमध्ये आहे. एकंदर पाकिस्तानमध्ये अतिशय म्हणजे ज्याला अफरातफरी म्हणतो अतिशय वाईट अवस्था आहे. म्हणजे भारताला काही करायची गरजच नाही, पाकिस्तानवर हल्लाच करायची गरज नाही, आपापच ते शरण येणार आहे आणि हे तुमचं पी ओ के ताब्यात घ्या, आम्हाला त्रास देऊ नका, हल्ला करू नका, मारू नका, अशी अवस्था त्यांच्यावर येणार आहे. त्याच्यामुळं ऑपरेशन सिंदूर जे थांबवलं भारताने त्याचं कारणच ते होतं की आपल्याला कोणतंही आपलं स्वतःचं नुकसान करून न घेता जर पाकिस्तान नष्ट होत असेल, जर एखादा माणूस विष पिऊन मरत असेल तर त्याला तलवारीने कशाला मारायचं, अशी पूर्वीची एक म्हण आहे. हीच गोष्ट भारत करून राहिलेलं आहे. तुम्हाला एक माहिती द्यायची होती की पाकिस्तानबद्दल फारशा बातम्या कधी कधी पेपरला येत नाहीत, पण पाकिस्तानमध्ये अतिशय अंधाधुंदी चालू आहे. तिथल्या सरकारचा कंट्रोल सुटलेला आहे. तीन तीन राज्य त्यांच्यापासून फुटीरतेची मागणी करतात आहे आणि ते सगळे खापर भारतावर बघा, भारताने त्यांना फितवलं आणि भारताने फितवलं, मग तुमची आर्मी काय करते, तुमचं लष्कर काय करतं, नाही का? पण त्यांना काही कंट्रोल होत नाही आहे आणि सरकार अतिशय म्हणजे आपण त्याला फेल गेलं असं म्हणतो, अपयशी ठरलेलं आहे. तर आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण.